शेतकरी म्हणजे अन्नदाता, मातीतून मोती पिकवणारा आणि माणसांसह पशुपक्ष्यांना जगविणारा बळीराजा. पण हा जगाचा पोशिंदा आज एकाकी पडलाय. त्याला कोणीच वाली उरला नाही आणि त्याच्या कष्टाला देखील मोल राहिलं नाही. एकीकडे लहरी निसर्ग तर दुसरीकडे जोर जुलूम करणारं शेतकरी विरोधी सरकार. या दुष्ट चक्रात बळीराजा अडकलाय. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. संकट संपता संपत नाहीत, तरीही शेतकरी हिंमत न हारता शेती पिकवतोय. पण दुर्दैव, एवढं कष्ट घेऊनही त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही. कर्जबाजारीपणामुळं त्याच्या समोर एकच पर्याय उरलाय, आत्महत्या. पण अशा संकटात शेतकऱ्यांना आधार देणारा एक हात कायम त्यांच्या पाठीवर आहे. तो आधार म्हणजे युवराज संभाजीराजे छत्रपती. ओला दुष्काळ असो किंवा कोरडा दुष्काळ असो, प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची आपुलकीनं विचारपूस करतात. म्हणूनच संभाजीराजे सर्वांना आपले वाटतात. शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणारे संभाजीराजे रयतेचे राजे खरे.
शिवरायांना अभिप्रेत स्वराज्य येणार, शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.